गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
आयला सासऱ्यानं टीव्ही हौसेनं दिला जावाय बघायसाठी आणि साधा 20 दिवस टीव्ही चालला नाही, त्यातनं भासपुढे धरून निघाला. त्याच्या आईला सासरा इंटरनॅशनल आहे माझा, काय सांगायचंय.
उतरा खाली, उतरा खाली. नाही पडेल, उतरा खाली.
पडेल बाबा, पडेल.
नाही पडत. उतरा.
पडेल का?
बसा.
नका तुम्ही हो तिकडे, तो हो तिकडे, मी सरपंच बिरपंच जाणणार नाही अजिबात.
अहो, माझ्या मित्राने का नाही बिसलरी प्लॅन टाकलाय आणि ती बिसलरी प्लॅन असा ब्रँड टाकलाय का नाही की बारीक सारीक आजार सगळं बरं होते त्यांनी सगळं.
होय.
हा, आणि त्यांनी काय सांगितलं, हे माझं पाणी पिलं की माणूस कसा फ्रेश झाला पाहिजे.
मग त्याचं मला काय करायचंय?
अहो, टेस्ट साठी तर त्यांनी तुमच्याकडे पाठवून दिली मला ही बिसलरीची बाटली मॅडमला ती म्हणून.
ए, नाही पाहिजे.
जाऊ द्या.
मोदी काय करा माहितीये का, बापाने दिलेलं ही त्याच्याकडेच बघत बसा जातो माझा मी.
होय, कोण आहे?
राणे इकडे, राणे, राणे इकडे. कुठे आहे माझी बायको? बायको आली काय? बायको नाही, म्हशीच नाव आहे राणे.
लागा तू राणीचं नाव घेत जाऊ नको लागा. तो म्हशीचं नाव कशा ठेवलं राणी? मला बी वाटतं एकदा बायकोचं नाव काढलं की.
हित एक सरपंच, हित एक सरपंच.
मॅडम झालं काय तुम्हाला?
काय झालंय ते? राजा कुठं आहे?
आय मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.
तर लय गावाची सगळ्या वाट लावली, आता कसा तर सुधारलोय. पण तुमच्या काय अंगात मर्या येते काय हो, असं का करताय?
साहेब नमस्कार, सॅल्यूट तुम्हाला.
पेलाय का काय तुम्ही?
तुम्ही पुढे चला.
मॅडम
चला पुढं चला, मी येते.
चला.
येते, चला.
चला की मग.
आली की ध्यान नाही आलेली.
चला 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 चला.
रोज रोज काय पण.